नमस्कार दादा,
नमस्ते, बोला की.
किती गाय आणलेत?
पाच.
पाच एकूण गाय आणलेत का? बर. पहिल्या येता या किती गाय आहेत?
पहिल्या वेताच्या चार आहेत आणि दुसऱ्या वेताची एक आहे.
पहिल्या येताच्या चार गायी आणि दुसऱ्या वेताची एक गाय, अशा पाच गायी आणलेल्या आहेत. तर बघूया आपण आता पहिलीच गाय पहिल्या वेताची. तर दाताला कशी ही गाय?
ही दाताला चार दात आहे, पहिला वासरू आहे. आणि चांगल्या सीमनं प्रेग्नेंट आहे, मेसीच्या सीमनं प्रेग्नेंट आहे. एबीएसच्या विनरचा वासरू आहे. आता दाताला चार दात आहे. वासराची चौदा तारीख आहे, येणाऱ्या चौदा तारखेला महिने पूर्ण होणार आहेत.
किंमत काय बोलताय
हिचं सांगायला एक पंच्याहत्तर सांगतोय,
आणि फायनल
एक पस्तीस एक चाळीस पर्यंत मागणी. एक दीड लाखा दीड लाखाच्या अपेक्षा.
एक मागणी कितीपर्यंत आलेली आहे ह्या गाई?
एक चाळीस एक एक पस्तीस एक चाळीस पर्यंत मागणी झाली.
फायनल कितीपर्यंत म्हणताय तुम्ही?
फायनल एक पंचावन्न ला देणार पाडी.
बघा तुम्ही बघू शकता जबरदस्त अशी कासला सुद्धा चांगली आहे, सड सुद्धा चांगली आहे तिचे, तुम्ही बघू शकता. एक पंचावन्न पर्यंत टॉप क्वालिटीची अशी ही गाय आहे, पहिला रू. आणि तुम्ही बघू शकता एक पंचावन्न पर्यंत लास्ट.
हा, लास्ट एक पंचावन्न. एक पंचावन्न पर्यंत देऊ. शेतकरी एक पस्तीस एक चाळीस पर्यंत मागणी झाली तिची, पण आले एक पंचावन्न पर्यंत दीड लाखाच्या पुढे तर देऊ पाडीला.
जबरदस्त अशा क्वालिटीची गाय आहे. एक चाळीस पर्यंत मागणी झालेली आहे, पण एक पंचावन्न आले की ही गाय सोडणार. ज्या पण शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
अं, माझं नाव भारत सिद्धनाथ शिंदे, कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो दोन बावन्न त्रेपन्न.
गाव कोणता आहे?
आमचं इंदापूर तालुका, अंथुर्णे म्हणून गाव आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
ही किती वेळाची गाय?
ही आता तिसऱ्यांदा खाली होती.
तिसऱ्या वेताला खाली होणार आहे. दुसऱ्या वेताला किती पिळली?
हिला सव्वीस लिटर पिळले दुसऱ्या वेताला.
सव्वीस लिटर. आणि येण्यासाठी किती दिवस बाकी आहेत?
हिला येणाऱ्या सोळा तारखेला महिने पूर्ण होणार आहेत.
येणाऱ्या सोळा तारखेला पूर्ण होणार आहेत.
महिने पूर्ण होणार.
दाताला कशी आहे?
दाताला आता कडदात झाली, कडेच्या कोणी अजून छोट्या छोट्या आहेत.
बर. हिची किंमत काय बोलताय?
सांगायला एक पस्तीस आहेत, एक दहा पर्यंत द्यायची फायनल.
एक दहाला फायनल. दुसऱ्या वेताला सव्वीस लिटर पिळलेली अशी जबरदस्त अशा क्वालिटीची गाय आहे, तुम्ही बघू शकता. ज्या पण शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांना खात्रीशीर आणि खात्री करून तुम्हाला गाय दिली जाईल असे ते सांगतायत, त्याच्यामुळे तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता.
आमच्या बाजार बाजारात पण गायी असतात आणि घरून डेअरी फार्मवरून पण गायी विकल्या जाते ती. त्याच्यामुळे जर कोणाला शेतकऱ्याला घ्यायचं असेल, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अं, घरी डेअरी फार्मवरती येऊन गायी घेऊ शकता तुम्ही.
तुमच्या डेअरी फार्मचे नाव सांगा आपल्या शेतकरी बांधवांना आणि खात्रीशीर अशा तुम्ही गायी ज्या आपल्या शेतकरी बांधवांना तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील. डेअरी फार्मचे नाव सांगा.
अं, माझ्या डेअरी फार्मचं माही डेअरी फार्म अंथुर्णे, अं, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ही इंदापूर तालुक्यामध्ये एक अंथुर्णे म्हणून गाव आहे, त्या गावी आमची डेअरी फार्म आहे. त्या डेअरी फार्मवरून आम्ही अं, गायी पिळून पण देतो आणि गाभणपणात पण देतो गायी. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो दोन बावन्न त्रेपन्न. ज्या कोणा शेतकऱ्याला खरेदी करायचं असेल त्यांनी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. गोट्यावरती दहा पंधरा गायी बांधलेल्या असतात.
बघा, शेतकरी बांधवांसाठी ह्यांच्या डेअरी फार्म डेअरी फार्म वरून सुद्धा अ, गायी अ, खात्रीशीर करून तुम्हाला दिले जातील आणि सांगोला बाजारामध्ये सुद्धा यांच्या गायी येत असतात, त्याच्यामुळे तुम्ही अ, जरूर कॉन्टॅक्ट करा. ही गाय किती वेळ वेताची आहे?
ही पहिला रो दोन दात आहे.
दोन दात आहे.
हा, दाताला दोन दात आहे. हिची सांगायला किंमत अं, एक दहा सांगतोय, एक पंच्याण्णव हजारापर्यंत द्यायची फायनल.
सांगायला किती?
सांगायला एक पाच एक दहा सांगायचं, पण पंच्याण्णव हजाराला द्यायची.
लास्ट पंच्याण्णव हजाराला सुटणार. अ, दाताला कसे म्हणता?
दोन दात आहे.
दाताला दोन दात आहे आणि पंच्याण्णव लास्ट. बघा, तुम्ही बघून घेऊ शकता, जबरदस्त अशी आहे. बघा, जबरदस्त अशा क्वालिटीची आहे. ज्या पण शेतकऱ्याला पाहिजे आहेत अशा शेतकऱ्यांनी अ, भरत शिंदे यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. दुधाचे दर काय आहे तुमच्या डेअरीचे?
दुधाचे दर आता थोडं दुधाच्या दरामुळे सरकारवर अं, शेतकऱ्यांचा विश्वास नाही. ही शेतकऱ्यांनी जसं की एक संघट संघटना झाल्यासारखे शेतकरी झाले, त्याच्यामुळे खरेदीमध्ये थोडा तुटवडा निर्माण झाला. जो माहोल गेल्या वर्षा होतोय, ज्यावेळेस सदतीस अडतीस दर होतं, त्या दरामध्ये ज्या गायी विकत होत्या त्या आता गायी विकत नाहीत.
ह्याच्यामध्ये काय बदल केला पाहिजे सरकारने?
बदल म्हणजे जे त्यांचं जे खाद्य खुराक जे आहे ना, त्याच्यामध्ये थोडं कमी करायला पाहिजे. काय होतंय, दुधाला पिंडीला खर्च होतोय चाळीस चाळीस रुपये एका लिटरला, चाळीस ते पंचेचाळीस रुपये पेंड जाते आणि दूध एक लिटर निघते आणि दूध निघते सत्तावीस अठ्ठावीस रुपये. म्हणजे आता चालूला दहा ते बारा रुपये रिवर्स एका लिटरला शेतकरी व्यवसाय करतोय दुधाचा. त्याच्यामुळे शेतकरी दु- गाई घेण्यासाठी थोडा कचवतो. आणि जरी सरकारने सात रुपये अनुदान दिले, ही फक्त एक आपलं बारक्या मुलाला चॉकलेट हातात दिल्यासारखा खेळ झाला.
म्हणजे अनुदान जमा झालेलं नाही.
काही डेऱ्यांचं झालंय, काही डेऱ्यावाल्यांचं अजून अनुदान जमा नाही. शेतकरी त्याच्यामुळं गाई घेण्यासाठी असा पूर्णपणे इच्छुक नाही त्यासाठी.
दुधाचे दर अ, किती झाले पाहिजे म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना परवडेल असं?
दुधाचं दर सरासरी पस्तीस सदोतीस रुपये व्हायला पाहिजे. जसं गेले मागच्या वर्षी होतं त्याप्रमाणे दूध सदोतीस पस्तीस ते सदोतीस रुपये पाहिजे. चाळीस जरी झाला तरी अं, चांगलीच गोष्ट आहे, पण पस्तीस सदोतीस कम्फर्टेबल आहे. आणि गुरांच्या खाद्यामध्ये जे झाले ना, आता पेंडीचं पोतं सोळाशे सतराशे अठराशे रुपयापर्यंत पेंडीचं पोतं झाले आणि दुधाला दर नसल्यामुळे शेतकरी गाय घ्यायला कमीच करतोय. आणि मकवानाचं दर जरी झाले ना गायांचे तर बाराशे आणि तेराशे रुपये गुंठा आहे. सरासरी पाच गायींना जरी एक गुंठा तरी दिवसभरात पुरत नाही. साधारणतः बाराशे रुपयाचं जरी एका गुंठ्याचं मकवान घालायचं आणि पाच गायांच्या दुधाचं जर तुलना केली, सतरा अठरा लिटरच्या गायी असतात शेतकऱ्यापाशी, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना परवडत नाही. सगळा धंदा लॉसमध्ये आता शेतकऱ्यांचा चालू नाही.
म्हणजे दूध व्यवसायामध्ये शेतकरी बांधव पूर्णपणे नाराज झालेला आहे, कारण अ, खाद्याचे दर अ, दिवसेंदिवस वाढत आहेत आणि अशातच दुधाचे दर दिवसेंदिवस कमी होत आहेत. त्याच्यामुळे शेतकरी बांधव हा अ, दूध व्यवसायामध्ये चिंतेत आहे. त्यांनी स्पष्टपणे असं मत अ, मांडलेलं आहे, स्पष्टपणे सरकारला यांनी इशारा दिलेला आहे अ, कशा पद्धतीने काय झालं पाहिजे.